स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमा आहे, तर आज आपल्या जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये आपण गुरुपद अवश्य घ्यावं रात्री 12 वाजेपर्यंत. आपण गुरुपद घेताना महाराजांच्या चरणावर 3 पाया पाणी टाकायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. 3 पाया पाणी महाराजांच्या चरणावर टाकायचं. कशासाठी टाकायचं की ब्रह्मा विष्णू महेश्वर हे तिन्ही देवाचे अवतार महाराज आहे, म्हणून महाराजांच्या चरणावर 3 पाळ्या पाणी टाकायचं आणि महाराजांना विनंती करायची. एक श्रीफळ घ्यायचं, दक्षिणा घ्यायची, महाराजांना विनंती करायची की तुम्ही आमचं आजपासून गुरुपद घ्यावं, आमच्या सुखामध्ये दुःखामध्ये महाराजांनी अवश्य आमच्यासोबत असावं आणि आपण पण महाराजांना सुखामध्ये आणि दुःखामध्ये आठवण काढायला पाहिजे. फक्त दुःख आलं म्हणून महाराजांना हे नाही करायचं, सुख असलं तरी महाराजांना विसरायचं नाही. रोज स्वामी चरित्र असेल, रोज महाराजांचं नामस्मरण असेल, गुरुचरित्र पारायण हे आपण अवश्य करावं. महाराजांना विनंती करायची की तुम्ही आमचं गुरुपद घ्यावं आणि महाराजांना विनंती करून आपण महाराजांचं रोज नामस्मरण करावं. महाराजांना सुखामध्ये आणि दुःखामध्ये विसरायचं नाही. श्री स्वामी समर्थ.